एकशे छत्तीसचा. सर्वप्रथम या घटनेचा महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन डी एन एकशे छत्तीस तर्फे जाहीर निषेध करण्यात येत आहे. आज सर्व महाराष्ट्रभर सर्व जिल्ह्यांमध्ये काळ्या फिती लावून या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. तसेच आज परभणी येथे या ठिकाणी आज सदरच्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत अधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपणा सर्वांना माहीतच आहे की गावामध्ये कामकाज करत असताना जन्मनोंदीपासून ते प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुल मिळो किंवा मृत्यू नोंदीपर्यंत, तसेच केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजना हे ग्रामपंचायत अधिकारी गावामध्ये यशस्वीरित्या अंमलबजावणी करत असताना देखील आम्हाला राजकीय सुडापोटी ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर जर आमच्या जिल्ह्याच्याच पालकमंत्री, ज्या की आमच्या पालकमंत्री या शब्दामध्येच अर्थ आहे, ते आमच्या जिल्ह्याच्या पालक आहेत, त्या पालक असताना देखील त्यांनी सर्व विभाग हे त्यांच्या अंतर्गत आहेत, तरी देखील आमचे ग्रामपंचायत अधिकारी बांधव गावामध्ये एवढं चांगलं काम करत असताना देखील सगळीकडे त्यांनी ही एक त्या संविधानिक पदावर असताना त्यांनी अ असे शब्द वापरणं हे अशोभनीय आहे किंवा त्यांच्या पदास अनुकरून असं नाही. तरी आम्ही एवढं व्यक्त करतो की आम्ही चांगलं काम करत असताना देखील आमच्यावर जर असा अन्याय होत असेल व जाहीर सभेमध्ये का रे तू तुझ्या कानाखाली काढतो, तुला बडतर्फ करतो, तुला कोण पगार देतो, अशी जर भाषा वापरणं हे थोडंसं आम्हाला असंवैधानिक वाटत आहे. तरी त्याबद्दल मी आमच्या सर्व ग्रामपंचायत अधिकारी युनियनच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो.
सदाशिवराव सूर्यवंशी, ग्रामसेवक, तालुका पेठशिवणी, ग्रामपंचायत पेठशिवणी, तालुका पालम येथील ग्रामसेवक बोलत आहे. आज जे आमचा संप पुकारलेला आहे याच्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की पंतप्रधान घरकुल योजना ही सर्व ग्रामपंचायतमध्ये चांगल्या रीतीने ग्रामसेवक पार पडत आहे व अशा अशामध्येच असं अचानक जर असं वक्तव्य झालं तर ग्रामसेवकाचं मनोबल खेचल्या खेचल्या गेलेलं आहे. तरी माननीय महोदय पालकमंत्री यांना एवढंच म्हणणं आहे की त्यांनी फक्त दिलगिरी व्यक्त करावी, कारण ग्रामसेवक हा सर्व सर्व प्रतिदिन रात घरकुलाच्या म्हणा बाकीच्या योजनेमध्ये पण सर्व छान काम करत आहे.
दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी Parbhani अ, जिल्ह्यातील म, प- जिंतूर तालुक्यातील बोरी येथे प्रधानमंत्री आवास घरकुल योजना अंतर्गत लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमामध्ये अ, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री अ, मेघनाताई बोर्डीकर यांनी ग्रामपंचायत अधिकारी यांना असभ्य भाषेमध्ये अपमानास्पद अ, वागणूक दिली. त्यामुळे अ, परभणी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांचे मनोबल खच्चीकरण झालेले आहे. तरी या संदर्भात मॅडमनी अ, पालकमंत्री महोदय यांनी दिलगिरी व्यक्त करावी एवढीच ग्रामपंचायत अधिकारी युनियनची मागणी आहे. या अ, कामबंद आंदोलनामध्ये परभणी जिल्ह्यामधील सर्व ग्रामपंचायत अधिकारी व आज संपूर्ण राज्यामध्ये इतर जिल्ह्यामधील अ, ग्रामपंचायत अधिकारी हे काळी फीत लावून कामकाज करत आहेत. दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी अ, मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी ग्रामपंचायत युनियनची अ, मंत्री महोदयांनी दिलगिरी व्यक्त करावी एवढीच एक मागणी आहे.